गाईज बघू शकता, आमच्या घराचं रेनोव्हेशन होत आहे, तर आजपासून चालू केलं आहे. हे बघा, हे पूजा केलेली आहे. हे बघा गाईज, आता म्हणजे सकाळी पूजा केली आहे, नारळ वगैरे फोडले आणि आजपासून चालू केले गाईज काम करायला. आणि हे बघू शकता गाईज, इथे काय आतमध्ये ना पिल्लर येणार ना, त्या पिल्लर आल्यानंतर मग वरती डबल माळा होऊ शकतो परफेक्ट. ते आपले जे मिस्त्रींनी सांगितले, आमचे म्हणजे आमच्या गावाकडलेच मिस्त्री आहेत, त्यांनी सांगितले की एक महिना लागेल. आता एक महिना बघूया, जेवढा जसा होतो जेवढा होतो तसा तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण बघू शकता, हे बघा गाईज, इकडे पण आतमध्ये पूर्ण रिकामी झाले गाईज, रूम पूर्ण रिकामी झालाय. हे पूर्ण ह्याला ना ह्या भिंतीचे सगळे प्लास्टर काढून नवीन प्लास्टर करणार आणि मग इकडने पत्रे वगैरे काढून ना ह्याला डबल करणार, म्हणजे एकदम वरती जाणार हाईट. इकडे सगळीकडे पिल्लर लागणार आहे. म्हणजे हे दोन दरवाजे, इकडे एक दरवाजा आणि तिकडे एक दरवाजा. अगोदर काय आमचं एकच होतं, आता हा दरवाजा ओपन करणार, म्हणजे इकडे बहुतेक भाडोत्री आले तर आपण भाडोत्री पण ठेवू शकतो है ना, म्हणजे दोन वेगवेगळे रूम होतील. पूर्ण रूम रिकामा केला गाईज, दोन दिवस झाले, पूर्ण हालत खराब झाली रिकामा. गाईज आता बघू शकता, आता इकडे ना ते बीम टाकत आहेत. हे बघा, इकडे असे पूर्णपैकी मोठे मोठे अँगल येणार. आणि हे हमारे भाई साहब ने इधर भी खोदना चालू किया, इधर भी खोदना चालू किया है. हे हे आतमधलं पूर्ण पूर्ण हळूहळू काढतायत. होईल होईल, चांगलं होईल. तर ते आमच्या साहेबांनी सांगितलं की बाबा एक महिना लागेल, पण मला नाही वाटत एक महिना लागेल, अजून जास्त दिवस लागतील. ठीक आहे, ठीक आहे. आणि हे आमचे लेबर आहेत, मस्त काम करतात काय, आणि छान वाटलं, एकदम छान वाटलं. सकाळी नाश्ता दिला, चहा दिला, सर्व दिलं त्यांना. बोलो हो चांगलं काम करा, छान वाटलं, छान. आणि काय इकडे आहे, इकडे इकडे पण चांगलं आहे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा गाईज, हे ना हे पूर्ण हळूहळू काढायचा प्रयत्न करतात, कारण की ना ते वीस वर्ष अगोदर ना पूर्ण म्हणजे भिंत आहे ना एकदम भुसभुशीत झाले ना, पूर्ण ते बाहेरून असे ना ते हे निघत होते, तर हालत खराब झालेली. आता बघा ना एकदम मस्त पाहिजे, कारण की ना हे निघालं ना आणि मग हे नंतर प्लास्टर आलं तर मस्त होईल, कारण की एकदम मजबूत होईल. <clears throat> Guys आता आपण बघू शकता इकडे ते बीम वगैरे लावायला स्टार्ट केलेलं आहे.
हा, पाहिजे तर जाऊन घेऊन ये ना मग.
हे बघा गाईज, हे पूर्ण पूर्ण बीम वगैरे लावले.
हे भाऊ मारलाच बघा.
आता अँगल लावून मग वरती हे होणार, काम होणार.
हो, मी अँगल हे करायला लाव ना,
हे पूर्ण पत्रे काढले गाईज, हे बघा, हे सगळे पत्रे काढले.
अँगल फिटिंग करायला मी जरा. हम्म, आता हात में लगेगा संभाल.
हा माल वगैरे आहे. आता पूर्णपैकी ते माल वगैरे एक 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 जमा करून <coughs> प्लास्टर करून टाकणार. मोठे मोठे अँगल लावले कारण की ते पाया चांगला मजबूत बसायला पाहिजे ना, त्यासाठी. हे बघा गाईस, हे पूर्णपैकी पूर्ण पूर्ण चेंज होऊन जाणार. पूर्ण ते ओपन झाले ना पत्रे, बघा कसे दिसायला लागले ते. गाईज, आता बघू शकता इकडे ए बीम लावले ना, ए बीमला आता ते वेल्डिंग वगैरे करत आहेत. हे बघा गाईज, तुम्हाला जवळून दाखवतो. वेल्डिंगचं काम चालू आहे आणि वेल्डिंग करत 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 बहुतेक ना उद्या सकाळ म्हणजे उद्यापर्यंत ना ते लाद्या वगैरे बसतील. बघा गाईज, काल रात्री पूर्ण म्हणजे रात्री बारा एक वाजेपर्यंत रात्रभर काम चालू होतं आणि वरती ते अँगल वगैरे लावले. हे बघा गाईज, आणखी पुष्कळ काम आहे हो.
इधर देख लो मिस्त्री, मिस्त्री इधर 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 इधर, अरे इधर हाय कर दो.
दोस्कीवर अँगल आहे, तुम्हाला कळायला पाहिजे होतं.
इकडे हाय करा.
हाँ करो. हाँ ये चाचा को, अरे चाचा
तुमच्या मोबाईलवर येते बघा तुमच्या आता व्हिडिओ.
एक बार हाथ तो हिला दो. हाँ ये मुंडी को.
बरं आहे ना? हो. एवढं फक्त एवढं हे होऊन जाऊ दे ते काम. ते तिला एक ह्याच्यामध्ये धन्यवाद. काय आपल्याला नळाची पाईपलाईन सगळ्यात पहिलं सगळे नळाच्या पाण्याचे भुकेलेले आहेत.
हो हो.
तर तुम्ही अगोदर सांगितले.
एक एक पंधरा दहा पंधरा दिवस सगळे ॲग्रीमेंट वगैरे असतं ते सगळं झालं.
हा, कारण मेन पाण्यापासूनच स्टार्ट करायचं सगळं काही. आणि आपल्याला पाणी असं नाही पाहिजे की जसं अगोदरच्या दिलं, लावलं आम्ही मोटर काढलं, कारण आम्ही ती परिस्थिती बघितलोय.
क्या हुआ?
ठीक है बोलो.
ओ भाई, पानी पिला दे यार.
गाईच आता <clears throat> वरती हे बुमल्या लाद्या लावतोय.
ओ मिस्त्री,
हे बघा, एकदम परफेक्ट पैकी लादी आणि आ- आतमध्ये ना म्हणजे गॅप नको पडायला, गॅप पडला ना मग वरून गळायला स्टार्ट होतं.
पानी पिला दे, पानी दे.
हे बघा गाईस, परफेक्ट.
इस पे डाल दे और वहां से एक लादी लेने के लिए आ जाएगा तेरे को.
हे बघा गाईस, इथून स्टार्ट केलेत, इकडून स्टार्ट करत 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 आता पूर्ण असते.
खड़ा हो, मैं खड़ा हुआ हूँ, पकड़ाई तो दो इंची हाइटिया ज्यादा है हमसे। खड़ा हो.
जरा ही चादर ठेवा डोक्यावर, जोरात नाही लागणार, नाही तर राहू दे, सोड, व्हिडिओ आहे तोपर्यंत.
सक्षम. गोल्या.
नहीं.
सक्षम.
नहीं.
एक फटके.
सक्षम.
नहीं.
सूरज.
एक नंबर नाही पहचाना.
कौन था, कौन था रे? मैं देखा नहीं. ठीक है, ठीक है, चल स्टार्ट.
गोल्या.
नहीं.
अरे यार, नहीं. सक्षम.
नहीं.
सुरती.
हाँ हाँ हाँ.
नहीं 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 नहीं.
तो कौन मारा? अच्छा, सुरची. हाँ, ठीक है, ठीक है, चल चले.
उसने हाथ आ गया.
गाईज, आता आपण बघू शकता इकडे आज पाचवा पाचवा चौथा पाचवा दिवस आहे आणि आमच्या घराचा अ, जरा हाईट वाढवली आहे. हे बघा गाईज, आणि वरती स्लॅब वगैरे झाला आहे आणि त्याच्यावरती पण झाला आहे स्लॅब, खा लाद्या लावून स्लॅब वगैरे झाला आहे. हे बघा गाईज, हाईट वाढवली आहे चांगली. अ, इकडे बघा, इकडे सगळे आपले लेबर काम करत आहेत.
मेरा भी तो डाल दो भाई. ओ भाई, मेरा भी.
हा हा भाई, हे बघा गाईज, सर्व लेबर काम करतात इकडे, छान काम करतात.
और रुक जाओ, नीचे आ जाऊं. हाँ.
हे बघा, आज पुन्हा हाईट वाढवली आहे.
ये चाचा.
जय भीम.
गाईज आता बघू शकता वरचा स्लॅब झालेला आहे. हे बघा गाईज, मी तुम्हाला दाखवतो.
अरे भाई धमेला दे दो माल यार ले.
हे बघा गाईज, वरचा स्लॅब झालाय. आता हळूहळू ना इकडे आपण आलो आणि इथे आल्यानंतर ह्याचा पुढचा जो भाग आहे ना हा इकडे आपला बाथरूम आणि आंघोळ आंघोळीचं होणार एवढा पुढे.
तुम्हारा थप्पी थोड़ी ना है भाई.
मग आणि हे हे जाणार आपलं बाल्कनीमध्ये. हा जो स्पेस आहे ना हा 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 पूर्ण अजून ना एक किंवा दोन फीट बाल्कनीमध्ये जाणार. आणि काय तुम्हाला दाखवतो, एक मिनिट जरा पाठी येऊ द्या मला. आणि हा झाला तुमचा बेडरूम. हा गाईज सॉरी बेडरूम नाही, हा हॉल होणार, ठीक आहे. आणि हॉलच्या जर आपण अलीकडे आलो की ही ही जी वन साईड आहे ना राईटची, हे होणार आपलं बेडरूम, ठीक आहे. आणि इकडनं अशीच सरळ लाईन जाणार ही शेवटपर्यंत, आणि इथे होणार आपलं किचन.
मिस्त्री ये ब्लॉक के नीचे ना तो रोड़ी वोड़ी लगाओ नीचे इतने.
हा गाईज गाईज फायनली आमचा रूम तयार होतोय. हे बघा गाईज, तुम्हाला पूर्ण डिटेल दाखवतो. हा जो मा माणूस आहे ना, इकडे आपला दरवाजा असणार, ठीक आहे. तिकडनं आपण एंटर केलं, ही भिंत असणार आहे, इथे विंडो, आणि आपण इकडनं एंटर केलं की हे आपलं हा आपला हॉल आहे. एवढा मोठा हॉल निघणार आहे गाईज, किती पंधरा बाय पंधराचा हॉल निघेल, ठीक आहे. आणि इथे इथे टी व्हीचा सेट आहे ना, असा असा टी व्हीचा सेट आहे ना. आणि इकडे आपला सोफा आहे ना, इकडे हे आहे ना, इथे सोफा आहे ना. आणि हा दरवाजा आपला, हा जो माणूस उभा आहे ना तिकडनं दरवाजा आहे ना. आणि हे बघा, हा पूर्णपैकी हॉल हॉलची जागा आहे. आणि इकडनं आपण आतमध्ये आलो की हा एक दरवाजा, हा हा दरवाजा, ओके. आणि इकडनं आपण लेफ्ट मारलो की हा लहानसा आपला बेडरूम आपल्या ईशानसाठी, हा बेडरूम, हा बेडरूम. आणि आपण इकडनं <clears throat> परत बाहेर आलो की ही जागा किचनची, म्हणजे इथे आपला फ्रीज आहे ना, आणि इथे आपला किचन, ओके. हा म्हणजे ही पूर्ण जागा किचनची राहणार. आणि इकडनं आपण जरा पुढे गेलो की हे जी ओपन जागा दिसते ना, तिथे तिथे हाईटवर वॉशरूम आणि बाथरूम हे दोन येणार इथे.
आणि गाईज तुम्हाला हे पण दाखवतो, ही आपली गॅलरी असणार आहे. हीच गॅलरी. हा जो रॉड दिसतोय ना मोठा, तिकडनं असा सरळ तिथपर्यंत गॅलरी राहणार. अशी तिकडनं मोठी गॅलरी म्हणजे तर चार फीटची गॅलरी असणार एकदम ओपन. इथे इथे ॲडजस्ट फॅन येणार असा मोठा, नाही नाही लहानच. आणि चार बाय तीनचं हे खिडकी आहे तिथे, इथे मोठी खिडकी आहे चार बाय तीनची. बघा काही फटाफट फटाफट कामं चालू आहेत आणि छान करतात, मस्त मजा आली. हो चला गाईस, आता हळूहळू जसं जसं रिपेअर होईल बनेल तसं तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा हा एवढी हाईट राहणार, एवढी हाईट राहणार आणि वरती असे पत्रे. गाईज आता आपण बघू शकता डीमार्टला पोहोचलोय. जरा चार पाच सामान घ्यायचं होतं. कुठे? थर्ड फ्लोअरला. हा थर्ड फ्लोअरला जावं, थर्ड फ्लोअर. गाईज आता बघू शकता आपण बाहेरच्या भिंतीला टाईल्स लावायला स्टार्ट केलेलं आहे. हे बघा गाईज, या पद्धतीने टाईल्स लावतायत. ॲक्च्युली चॉईस माझी आहे, कारण की बाहेरची भिंत आहे ना, जरा आमचा खालचा वाडा आहे ना, ते कसं एकदम जुन्या काळातला खालचा वाडा दिसत होता, तसं ते रेडीमेड टाईल्स लावायला स्टार्ट केली आहे. गाईज कमेंटमध्ये सांगा टाईल्स कशी लागली, कशी वाटते. आणखी आणखी पुष्कळ काम आहे, पूर्ण पूर्ण शेवटपर्यंत जाणार हे.
निकालने का, ये चुटकी निकाल देगा ना, ऐसा फट जाएगा ना, पूरा बाहर निकलता है. ऐसा टुकड़ा वेस्ट नहीं करने का.
गाईज मी एवढ्या दिवस ॲक्टिव्ह नव्हतो चॅनलवर. ॲक्च्युली पुष्कळ घरी कामं होते आणि रूम काढलेला ना, त्याच्यामध्ये एवढी हालत खराब झाली, पूर्ण दोन महिने झाले, तर पुष्कळ उशीर झालेला, त्यासाठी I am very sorry. आणि सेकंड थिंग म्हणजे गाईज लवकरच आपला चांगला हा व्हिडिओ येणार आहे, पार्ट टू व्हिडिओ येणार आहे, तर आपण प्लीज बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा गाईज. Thank you.